प्रदीर्घ वास्तव्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज रामधरणा राजाने अनिच्छेने स्वामींना जाण्याची परवानगी दिली, परंतु 10 महिन्याच्या वास्तव्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज हे अचलपूर या ठिकाणी वास्तव्य झालं. त्या वास्तव्यामध्ये राजा रामधरणा यांची जे मातोश्री होती ते स्वामींच्या श्रीचरण कमळी तुळशीपत्र वाहिल्याशिवाय अन्न जल ग्रहण करत नव्हते. असा तिचा नित्यक्रम. स्वामींचं 10 महिन्याचं वास्तव्य आणि त्या 10 महिन्याच्या वास्तव्यामध्ये दररोज नित्यक्रम असा चालू होता. स्वामींची जीवोद्धारणाची प्रवृत्ती आणि त्यामुळे सर्वज्ञांना तिथे राहावल्या जात नव्हतं, परंतु राजा महाराणी रामधरणा यांची मातोश्री यांच्या अतिशय अशा आग्रहाने आणि प्रेमपूर्वक त्यांनी परमेश्वराला आपलंसं केलं होतं. परंतु तो जो दाता आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, जीवांचा उद्धार करण्यासाठी भगवंतांनी राज्यवेश सोडलेला आहे. राज्य सोडलं आणि तो आता कसा रपमान होणार? आणि अधिकारी जीवांचा शोध करीत करीत स्वामी अचलपूरपर्यंत आलेले होते आणि स्वामींना आता निघायचं होतं. तर त्यावेळी अनिच्छेने राजाने स्वामींना जाण्याची परवानगी दिली आणि चांपे गौर विशाल नेत्र अजानुबाहू लंब कर्ण अशी श्रीमूर्ती, अंगावर वस्त्र नाही, एक कटी प्रदेशी सुडा, एक श्री मुकुटी सुडा, असे माझे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, पायामध्ये वाहना नाही की कुठल्या प्रकारे शरीर आच्छादन नाही. तर स्वामींना जी भेट द्यायची तर काय द्यावी म्हणून त्यांनी अपूर्व असा पाचू, माणिक, कोहिनूर अशा हिऱ्यांचा त्यांनी जोगवट्टा तयार केला आणि तो जोगवट्टा स्वामींना अर्पण केला. स्वामींच्या कटिप्रदेशी बांधून दिलं आणि अतिशय असे अपूर्व असे वस्त्र स्वामींना अर्पण केले, नेसवून दिले आणि स्वामी तिथून निघाले. येता येता या ठिकाणी आलेले आहेत.
मार्गी एक संन्यासी भेटला आणि संन्याशाने म्हटलं, जो गोटा निका असे, तर स्वामींनी त्याचा हेत ओळखून तो जो गोटा त्याला देऊन टाकला. आणि आता जे वस्त्र होते ते वस्त्र स्वामींच्या श्री शरीरावर आणि असे चालत चालत स्वामी इकडे येऊ राहिले. तर त्यावेळी इथे जो मोठा तलाव होता त्या तलावाच्या काठावर खूप मोठे बाबळं बंद होतं आणि तलावामध्ये पाणी होतं. त्या ठिकाणी कुष्टा, सिंधी, पथरोट, वडनेर भुजंग, काकडा अशा जवळजवळ 7-8 गावाचे गुराखी मुलं तिथं येऊन गायींना पाणी पाजायचे, गुरांना पाणी पाजायचे, शिदुऱ्या सोडायचे, शिदुऱ्या खायचे आणि उरलेल्या वेळामध्ये तिथे गोफन, गुंडा आणि अशा प्रकारे सूर पारंब्या खेळायचे. तर अशा वेळी स्वामी तिथे पोहोचलेले आणि तिथे मग स्वामी पोहोचल्यावर ते जे बालगोपाल होते खेळत होते, स्वामी त्यांच्या संग खेळायला लागलेले आहेत. स्वामींनी सांगितलं, आता आम्ही दुसेकरी होतो म्हणजे व्यापारी होतो आणि तुम्ही आता ग्राहक. तर त्यांनी म्हटलं, जी जी मग काय द्यावं जी? तर स्वामींनी सांगितलं, काही चिंता करू नका, हे जे चिंचेचे जे चिंचोके आहे या आसू आणि बाबळीचे जे आहेत दाणे ते दामुटे ते दाम, तर आसू आणि दाम अशा प्रकारे नाणं तयार झालं. आणि स्वामींनी आपल्या स्त्री शरीरावर असलेले सर्व अतिशय मूल्यवान भरजरी वस्त्र जे कधी त्या गुराख्यांनी पाहिलेले नव्हते असे वस्त्र स्वामींनी काढले आणि फाडत होते आणि दुकान सजविलेलं आहे. मग ते गुराखी मुलं यायचे, याचा काय भाव आहे? स्वामी सांगे, अतिशय उंच मोलाचं वस्त्र आहे आणि याची किंमत 10 आसू आहे. तर ते नाही हो करून 5 आसूमध्ये ते मुलं घेऊन घ्यायचे, म्हणजे आसू म्हणजे चिंचोके. तर अशा प्रकारे तो खेळ चालला, पूर्ण दुकान साफ होऊन गेलं. सर्व मुलांनी अतिशय ते प्रसादवत वस्त्र असलेले घेतलेले आहे. आणि मग जो आणखी वेळ उरलेला होता त्या उरलेल्या वेळामध्ये स्वामींनी तिथे काटे सोकरणे म्हणजे बाबळीवर झाडावर बसलेले जे पक्षी आहे तर त्यांच्यापासून पक्ष्यांपासून स्थावर जंगम अर्थात बोरे, बाबळे आणि चिंचेचे झाडं यांची सुरक्षा स्वामींनी हातामध्ये गोफन गुंडा घेऊन केलेली आहे. असं हे स्थान आहे. मग या ठिकाणी जेव्हा 12-2 वाजेला मुलांना भुका लागल्या, त्यांनी शिदुऱ्या सोडलेल्या आहे. गायीही रवंथ करीत बसलेले आहे, म्हशी रवंथ करीत बसलेले आहे. आणि त्यांनी स्वामींना विनंती केली, जीजी आता आमच्या संगत जेवा. तर स्वामी त्यांच्या संगत जेवले. खेळत खेळत संध्याकाळ केव्हा होऊन गेली कळत नव्हतं. आणि प्रत्येक मुलं आपापल्या घरी जायला निघाले. सर्वांचा निरोप घेऊन स्वामीही तिथून मग वडनेर भुजंगला गेले. अशी ही काटेसोकरणे येथील लीळा आहे.
काकडा.
काकडा, आज या ठिकाणी काकडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती असं या स्थानाचं महत्त्व आहे. आणि इथूनच स्वामी मग वडनेर भुजंगला गेले. अशी इथली लीळा आहे. दंडवत प्रणाम.